कर्नाटक राज्यातील आपण आतापर्यंत सर्वात मोठा हा गिरिदुर्ग आहे. भव्य दिव्य आहेत आणि याला दरवाजे बोलताल तर अतिशय मोठ्या प्रमाणात याला दरवाजे आहेत. चारी बाजूने याला व्यवस्थित अशी तटबंदी आहे, बुरुज मोठ्या प्रमाणात आहेत. सुंदर आणि नक्की हा किल्ला करावा. 5 मिनिटाच्या चालीनंतर आपण गडाच्या पहिल्या दरवाजापाशी पोचून गेलो. हे पहा, असे हे दोन्ही बाजूला इथं आहे. हे पहा, असं याही बाजूला आहे. गडाचा पहिला दरवाजा. लगेच आत आल्यानंतर बघ असं दिसत आहे रूम्स आहे. दरवाजा पार केल्यानंतर गडाचा लगेच आपणाला दुसरा दरवाजा लागतो. असे बघा, आणि माहीत तटबंदी ती. दुसऱ्या दरवाजातून आत आल्यानंतर आपणाला लगेच समोर आता हा गोमुखी पद्धतीचा दरवाजा असेल लागतो, तिसरा दरवाजा. वर आल्यानंतर आपण दोन बाजूने जाऊ शकतो. त्या ठिकाणी एक तोफ आहे व या दरवाजाने आपण वरती जाऊ शकतो, परंतु आपण ह्या अशा मार्गाने गडावर जाणार आहोत. वर आल्यानंतर 1 2 3 4 अप्रतिम बुरुज आहेत. खाली आता आपणाला यादगीर शहर पाहायला भेटत आहे. किल्ल्याची व्यवस्थित अशी जागोजागी आपणाला माहिती पाहायला भेटते. या अशा रस्त्याने आपण वर जातो. बुरुज एक लाईनीत आपणाला सगळे पाहायला भेटतात. खालच्या ह्याही बाजूला आहेत, परंतु त्या ठिकाणी जाता येत नाही. परंतु हे बुरुज पाहू शकतो, 1 2 3 4 5 6, इथे एक 7, त्याच्या बाजूला 8, पुढं 9, त्या बाजूस तिथं त्या बुरुजावर तोप आहे. रस्ता असेल तर आपण जाऊन येऊ नक्कीच. आपण आता बऱ्यापैकी वर आलो आहे. हे पाहू शकतो असं वर मंदिर आहे, एक गुफा आहे, बघून येऊ.
जैन धर्मियांचं आहे. इथं आल्यानंतर एक मंदिर आहे. हे असं वर जायचं आपल्याला चालत त्या ठिकाणी आणि इथं त्या ठिकाणी किल्ल्याची सगळी माहिती देण्यात आली आहे, ती बघू आपण. पाठीमागच्या बाजूने गेल्यानंतर आपण असं खाली उतरत जातो. पाठीमागच्या बाजूला सुद्धा बरेच अवशेष आहेत, ते पाहून घेऊ. हा एक तलाव आहे, मोठा तलाव. लास्टला तोप आहे, याही बुरुजावर तोप आहे, ती पाहू. बाजूच्या शेवटच्या बुरुजावर एक तोप आहे ही. या बाजूने गेला अजून पुढे एक तोप आहे. या बाजूचा दरवाजा, तटबंदी भरपूर आहे. या बाजूला सुद्धा तिथेही तोप आहे. हा पाठीमागचा भाग किल्ला त्याचा विस्तार पाहू शकतोय. त्या ठिकाणी सुद्धा दरवाजे आहे, महादरवाजा. असाच हा तोफेचा भाग आणि किल्ला आपला तिकडे समोर. अप्रतिम आणि खूप मोठा किल्ला. या किल्ला खूप लांबवर तटबंदी पाहायला भेटते. समोरही तटबंदी आहे. या बाजूचा दरवाजा, ही तटबंदी. या बाजूचा हा दरवाजा, आपण आलो त्याच्या विरुद्ध बाजूचा दरवाजा आहे. सुंदर हा सुद्धा दरवाजा आहे. व हा पाठीमागं पहा, मस्त एक नंबर दरवाजा. या बाजूचा हा दरवाजा, आता आपण वर टॉपला गेलो होतो, या बुरुजावर आलो. इकडच्या वरती जायला पायऱ्या तुटलेल्या आहेत, त्यामुळं वरती जाऊ शकत नाही आपण. परंतु इथं एक तोप मस्त आहे, ती पाहून घेऊ. हनुमंतरायाचे शिल्प, ही एक मोठी तोप भगवा डोलाने भडकत इथं. आणि इथं एक तोप, डबल रूम आहे आतमध्ये.
या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूने आपल्याला गडावर जायचं आहे. गुहेचा मार्ग, इथं मंदिर आहे गुहेते, ते पाहून झाल्यानंतर खालून येऊन जायचं आहे. गडाच्या टॉपला जात असताना त्या बाजूलाही पाहू शकतो आपण बुरुज तटबंदी पूर्णतः आहे. संपूर्ण गडाला तटबंदीयुक्त केला आहे. त्या बुरुजावर गेलतो आपण, तिथं हाही पाहिला, ते पाहिलं व ही अशी तटबंदी. गडावर पोचून जाऊ आपण 10 मिनिटात आता. आणि ह्या साईडचे बुरुज बघा. सकाळी इथे असं पाणी जाण्याची सोय केलेली पाहायला भेटत आहे. म्हणजे हे पावसाळी पाणी जाण्यासाठी केला आहे. समोरच्या बाजूस एक तिथं चोर दरवाजा असा दिसतोय किंवा या बाजूनी येणाऱ्या लोकांवर लक्ष ठेवण्यासाठी हा दरवाजा केलेला दिसत आहे. इथं या अशा दरवाजातून आपण आत जातो. देवडी चल, आपण आता जवळपास गडाच्या टॉपला पोचून गेलो. 2 पहारेकऱ्याचे देवडे आहेत तिथं. त्यावर इथं एक तलाव आहे आणि दरवाजा. 1 तास या ठिकाणापर्यंत येण्यासाठी गेला आपणाला खालपासून बेसपासून. गडाच्या आपण आता या सर्वोच्च भागाच्या झेंडा बुरुजाकडे चाललो आहे. सर्वोच्च भाग या बाजूचा आपण या तोफेपाशी आलो. आपण आपली गाडी त्या ठिकाणी लावली आहे व असंच वर चढत पूर्ण वर आलो. हा बुरुज पाहिला आपण आणि असंच हा बाजूचा बुरुज पाहत पाहत या सर्वोच्च भागावर आलो. तलाव पाहिला आणि आता ही तोफ, या भागाची सर्वोच्च उंच तोफ.
आपण आता यादगीरच्या किल्ल्याच्या या सर्वोच्च भागातल्या तोफेवर पशी पोचून गेलो आहे. पाहू शकतो ही तोफ आहे, अप्रतिम तोफ आहे. ते पाहिलं तर यादगीर शहर स्पष्ट पाहायला भेटत आहे. त्या ठिकाणी एक तोफ आहे, तो तलाव, या बाजूचा भाग. तटबंदी खूप मोठ्या प्रमाणात आहे हरेक ठिकाणी. दरवाजाचा महादेवाचं मंदिर आहे इथं. गडावर एक मोठासा रांजण पाहायला भेटतो. या बाजूची ही तटबंदी वगैरे. आता आपल्याला त्या बुरुजावर जायचं आहे आणि हा मागचा भाग, याही ठिकाणी आपण जाऊ. हे पाहू शकतोय या ठिकाणी डबल कप्प्याची पाण्याची टाकी आहे आणि आपण आता या सर्वोच्च भागावर जाऊ. आहे सर्वात उंच पॉईंट गडाचा. दोन तोफ आहे तिथं, दोन्ही पाहू व आजूबाजूचा परिसर पाहून घेऊ. हे बघा, या बाजूची अशी ही तटबंदी, तशी बुरुजाची शृंखला. तसंच या बाजूला आलो की आपल्याला मगाशी ज्या रस्त्याने आलो तो भाग पाहायला भेटतो. हे बघा मागाचा भाग, या बाजूने आपण आलो होतो. संपूर्ण किल्ला या ठिकाणापासून कव्हर होतो. आपण तिथं आहे हायेस्ट पीक आहे. ही सर्वात उंच तोफ गडावरची, मोठी तोफ, सर्वात मोठी तोफ म्हणून जिचा उल्लेख आहे ती ही तोफ. आणि तोफ फिरवायला या ठिकाणी सर्व बाजूने आहे. सुद्धा तोफ खूप मोठी आहे गडावरची. भागाच्या गडाच्या या ठिकाणी पाहिलं तर आपल्याला बहुतेक हे त्या काळचं टॉयलेट असावं. आपण आता मंदिरात जाण्याच्या अगोदर या बाजूचा भाग पाहून येऊ. इथं एक तलाव आहे. या हा एक रूम आहे. या ठिकाणावरून आपण सर्व किल्ला व्यवस्थित पाहू. या बाजूचा भाग हे बघा.
आपण तसं जाऊ शकतो खाली. आतील बाजूस
आता आपण यादगीर किल्ला पूर्ण पाहिलेला आहे व आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया.
त्या साईडला अशी एक वास्तू पाहायला भेटते आपल्याला. बघून खाली बी बरेच अवशेष त्या बाजूला. यादगीर किल्ला आपण आता उतरायला सुरुवात करत आहोत. जे मंदिर आहे त्या मंदिराच्या विरुद्ध बाजूने आपण आता दुसऱ्या रस्त्याने खाली उतरण्यास सुरुवात करत आहे. त्या रस्त्याने बघू आपल्याला किती वेळ लागतो ते. सुंदर आहे, जेवढे पाहावे तेवढं या किल्ल्याचं सौंदर्य कमी आहे. बाजूला एक शिलालेख पाहायला भेटतो आपल्याला.
यादगीर
कर्नाटक राज्यामधील आत्तापर्यंत पाहिलेला सर्वात मोठा आणि भव्य व अवशेषपूर्ण किल्ला हा यादगीरचा आहे. भरपूर अवशेष आहेत, खूप भारी.
खूपच सुंदर किल्ला यादगीर.
माणसं बघ इथं. वर आल्यानंतर त्या बाजूने जातो व या बाजूने एक रोड गेला आहे. दोन्ही बाजूने आपणाला गडावर जाण्यासाठी मार्ग आहे व त्या बाजूला सुद्धा एक दरवाजा आहे. हा तलाव आणि असाच हा सर्व भाग. आता आपण जवळपास खाली पोहोचून गेलो आहे. हा भाग बघा वरचा. आपण आता ह्या तोफेपाशी पोहोचून गेलो आणि ही बाजूची तटबंदी. तो पूर्ण किल्ला पाहून आपण आता खाली आलो आहे.